नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी लिंबाजी सोलनकर, नवज्योत ॲग्रोटेक इंडस्ट्रीज, येळवी. तर आज आपण आलो आहोत एक प्रगतशील आणि बागायतदार शेतकरी तानाजी आवटे आणि त्यांचे बंधू भगत आवटे यांच्या प्लॉटवरती आपण आज प्रत्यक्ष मका पीक पाहणी या कार्यक्रमासाठी आलो आहोत. तर आपण बघू शकताय की या साईटला हायटेक 5101 सोना हा मका केलेला आहे आणि या मकेला आता 3 महिने पूर्ण झालेले आहेत. एकदम चांगल्या पद्धतीनं यांनी मका आणलेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांनी या मकेसाठी काय केलं आणि कोणती मका केली. नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
भगत आवटे, भगत आवटे.
मका कोणती केली तुम्ही?
हे हायटेक सोना.
हायटेक 5101 सोना.
सोना.
कशी वाटते मका तुम्हाला?
मका एक नंबर आहे.
याच्या अगोदर कोणती मका केली होती तुम्ही?
याच्या अगोदर काय बी काय कुठली बी आणून करतोय, पण हे बियाणं भारी लागलेलं आहे. उंच आहे, कडब्याला बी चांगला आहे, कणसाला चांगला आहे.
मकेकडे बघून तुम्हाला काय वाटतं आज आजच्या परिस्थिती? आज 3 महिने पूर्ण होत आलेले आहेत, त्याला 3 महिने पूर्ण होते.
मक्याकडे बघून वाटतंय की असे कधीच मका आमच्या मळ्यात आली नव्हती. एक नंबर मका आलेले. ह्या बॅज आम्हाला रिझल्ट चांगला वाटतोय.
तुम्ही समाधानी आहात?
आम्ही समाधानी आहोत.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
आम्ही आता हे बियाणं वापरायला सांगणार आम्ही. जे आम्ही केले ते करा आणि हे बघून करते तीच.
धन्यवाद.
धन्यवाद.